नमस्ते सर्वांना. आज सोयाबीन बटाटा बनवणार आहे. ही सोयाबीन भिजू घातली मी पाण्यात आणि बटाटे थोडे मोठे कापून घेतले. टमाटर घेतलेत मी 3, प्युरी करायची. आणि हा गरम मसाला, काळी मिरी, तेजपत्ता आणि जिरा. हे 3 कांदे कापून घेतलेत मी बारीक. तर चला तयारी करू. कढईत तेल टाका आणि हे मसाले द्या टाकून. आणि हा कापलेला कांदा हे चांगलं छान परतून घ्या. लालसर कांदा करा थोडा. अर्धा चम्मच अद्रक लसूण पेस्ट टाका, छान परतू परतू घ्या. आणि टमाटर प्युरी मिक्सरमधून काढली आपण. खूप छान भाजी होती, टेस्टी. अर्धा चम्मच हळदी पावडर टाका, 1 चम्मच लाल मिर्च पावडर, धनिया पावडर आणि मीठ स्वादानुसार. तर नक्की बनवा बघा, असा मसाला बनवा छान, खूप छान भाजी होती. जशी चिकनची भाजी होती तीच टेस्ट येते या भाजीला पण. तर असं झाकून ठेवला मी मसाला, बघा चांगला शिजू द्या, अशी तरी येते. आणि खडा मसाल्याने तर अजूनच छान गरम मसाल्याचा त्याच्यात वास सुटतो. हे मोठे मोठे मी बटाटे कापून घेतलेत. हे बघा छान परतू परतू घ्या. आणि भिजवलेले सोयाबीन मी धुवून घेतले, सगळं अख्खं पाणी काढून 2-3 पाण्याने धुवून घ्या, त्याच्यातलं चांगलं पाणी काढून घ्या, वास येत नाही. हे अशी छान परतू परतू घ्या मसाल्यात. सोयाबीनमध्ये पण मसाला चांगला गेला पाहिजे आणि परतल्या गेली पाहिजे, तर कच्ची लागत नाही, फिकी फिकी लागत नाही खायला. हे बघा. आणि जितकी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तुम्ही तेवढी ठेवा. मी जास्त ग्रेव्ही ठेवलेली नाही आहे. तर मी 2 ग्लास, 2-2.5 ग्लास पाणी टाकले. हे बघा शिजल्यावर पण कमी होणार त्याच्यातून पाणी. तर झाकून ठेवाय 15 मिनटं. आणि थोडीशी वरून कस्तुरी मेथी टाका. बघा कसा कलर आलाय छान लाल, तरी पण आली.